अंबड एमआयडीसी Nashik या ठिकाणी राहुल पॅकवेल इंडस्ट्रियल हद्दीमध्ये दोन हजार सोळा साली बांधलेली भिंत शेजारील अवधूत कंपनीचे एम डी विनीत पोळ यांनी दबाव आणून पाडल्यानं राहुल पॅकवेल कंपनीचे मालक संजय सूर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला राहुल पॅकवेल इंडस्ट्रीज प्लॉट क्रमांक एस चोवीस या ठिकाणी दोन हजार सोळा साली भिंत जेसीबीच्या साहाय्यानं अवधूत कंपनीचे विनीत पोळ यांनी तोडली असून या संदर्भामध्ये तक्रार चुंचाळे पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली. पोलीस ठाण्यामध्ये आम्हाला बसवून ठेवलं, त्याच वेळेस राहिलेली भिंत तोडण्यात आली. या सर्व घटनेवरनं संजय सूर्यवंशी आणि माझ्या मुलाच्या जीवाला धोका असून लवकरात लवकर न्याय मिळावा, त्याचबरोबर प्लॉट आणि जेसीबीनं भिंत तोडण्याच्या संदर्भातील जागेचे सर्व पुरावे माझ्याकडे असून ते मीडियाला देत आहे, असं संजय सूर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
Suryavanshi, M I D C अंबडमध्ये माझी राहुल पॅकवेल नावाची कंपनी आहे. मग plot number S twenty four तिथं मी पॅकेजिंग इंडस्ट्रीचं काम गेले पंधरा ते वीस वर्षे काम करत आहे. तिथं माझा प्लॉट नंबर एस ट्वेंटी फोरची मी दोन हजार सोळाला माझी वॉल कंपाऊंड ते केलेली आहे आणि त्याच्यानंतर अवधूत शेजारील कंपनीने दोन हजार नंतर त्यांचे काहीतरी प्लॉट्स अलॉट झाले त्यांना दोन हजार वीस नंतर आणि त्यांनी त्याच्यानंतर माझ्या वॉल कंपाऊंडच्या शेजारी भिंत बांधायच्या ऐवजी माझ्या मालकीच्या जागेमध्ये माझी बांधलेली भिंत त्यांनी पूर्णपणे तोडलेली आहे. त्यावेळेस अंबड पोलीस स्टेशनचे म्हणजे चिंचोळा एम I D सीमधील जे पोलीस चौकी आहे त्यांचे सहकारी माझ्या ऑफिसमध्ये उभे होते. त्याच्या व्यतिरिक्त एम I D सीचे जे काही अधिकारी होते ते सुद्धा त्या ठिकाणी आव उपस्थित होते. त्याच पिरियडमध्ये अवधूत कंपनीचे जे विनीत पोळ, त्याच्या व्यतिरिक्त जे आहे त्यांचे सहकारी जसं मनीष कुलकर्णी, विकास धामणकर हे सगळ्यांनी त्या पिरियडला माझ्यासमोर दोन पोल पाडले. त्याच्यानंतर त्यांनी एक पोलिसांनी मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनला ज्यावेळेस घेऊन गेले त्याच्यानंतर त्यांनी पूर्णपणे भिंत पाडून टाकलेली आहे. ह्या प्रकारे मला ह्या माझ्या प्रॉपर्टीमध्ये माझ्यावर अन्याय होत आहे आणि मला ह्याकरता मला न्याय मिळालाच पाहिजे ही माझी अपेक्षा आहे.
चुंचाळे पोलीस चौकीमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी हा वाद सरळ कोर्टाद्वारे मिटवण्याचा सल्ला दोन्ही कंपनीच्या मालक विनीत पोळ आणि संजय सूर्यवंशी यांना सांगितलाय. विनीत पोळ यांनी कोणत्याही प्रकारची तक्रार संजय सूर्यवंशी यांच्या विरोधात दिली नसल्यानं पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सांगितलंय. संजय सूर्यवंशी यांच्या म्हणण्यानुसार जर माझं चुकीचं असेल तर मग पोळ यांनी पोलीस चौकीत तक्रार का दिली नाही, असा सवाल पुढे येतोय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, अंबड.